नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 या चालू वर्षामध्ये जे ग्रहण आहेत ते ग्रहण भारतामध्ये कोणते ग्रहण दिसणार आहेत व कोणते ग्रहण दिसणार नाहीत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिले जे ग्रहण 2024 या वर्षामध्ये होत आहे ते म्हणजे रविवारी 24 मार्च 2024 या दिवशी म्हणजे छायाकल्प चंद्रग्रहण या दिवशी होत आहे. म्हणजे फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला हे ग्रहण होत आहे. हे ग्रहण म्हणजे छायाकल्प चंद्रग्रहण हे हस्त नक्षत्र व कन्या राशीमध्ये हे ग्रहण होत आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण उत्तर व दक्षिण अमेरिका तसेच पश्चिम युरोप तसेच आफ्रिका व या खंडाचा भाग आहे यामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. त्यानंतर जे दुसरे जे ग्रहण आहे ते म्हणजे 8 एप्रिल 2024 सोमवारी खग्रास सूर्यग्रहण होत आहे. हे खग्रास सूर्यग्रहण म्हणजे फाल्गुन कृष्ण पक्ष अमावस्या म्हणजे अमावस्याला फाल्गुन महिन्यातील अमावस्याला हे ग्रहण होत आहे. हे ग्रहण रेवती नक्षत्रावर व मीन राशीमध्ये हे ग्रहण होत आहे. हे सुद्धा ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण उत्तर अमेरिका, कॅनडा, ग्रीनलँड या भागामध्ये या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. त्यानंतर ह्या 2024 या वर्षातील तिसरे ग्रहण म्हणजे बुधवारी 18 सप्टेंबर 2024 रोजी खंडग्रास चंद्रग्रहण हे होत आहे. म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा म्हणजे भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेला हे खंडग्रास चंद्रग्रहण होत आहे. हे ग्रहण सुद्धा भारतात दिसणार नाही. हे ग्रहण अमेरिका, आफ्रिका, युरोप या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. त्यानंतर 2024 या वर्षातील शेवटचे म्हणजे चौथे ग्रहण म्हणजे 2 ऑक्टोबर 2024 रोजी बुधवारी म्हणजे 2 ऑक्टोबर 2024 रोजी बुधवारी कंकणाकृती सूर्यग्रहण होत आहे. हे ग्रहण भाद्रपद कृष्ण अमावस्याला हे ग्रहण होत आहे. हे सुद्धा ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण उत्तर अमेरिका, अटलांटिका, प्रशांत महासागर इत्यादी ह्या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार नाही. म्हणजे 2024 या वर्षामध्ये जे 4 ग्रहण होत आहेत हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे ह्या ग्रहणाचे वेदादी नियम पाळण्याची आपल्याला गरज नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की 2024 या वर्षामध्ये जे 4 ग्रहण होत आहे हे ग्रहण भारतात दिसणार आहेत का नाहीत व याबद्दलची माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.